राज्यातील सेवेत असलेल्या सर्व शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. सेवेतील सर्व शिक्षकांना tet बंधनकारक, मग राज्य शासन गप्प का? केंद्रप्रमुख भरती व पदोन्नती ही टीईटीची अट, भरती पुन्हा रखडणार. बघूया आजची ही बातमी सविस्तर. बघा, डीएड असो किंवा बीएड उतार वयात ही द्यावी लागणार या शिक्षकांना tet 2 वर्षात पास व्हावेच लागणार. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर सरकारचे तोंडावर बोट. सर्वोच्च न्यायालयाने 1 सप्टेंबर रोजी दिलेल्या निर्णयानुसार 52 वर्षापर्यंत वय असलेल्या शालेय शिक्षकांना आता 2 वर्षात tet परीक्षा उत्तीर्ण व्हावेच लागणार आहे. फेब्रुवारी 2013 पूर्वीच्या नियुक्ती असलेल्या इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गाला अध्यापन करणाऱ्या शिक्षकांना ही tet द्यावी लागणार आहे. राज्य शासनाने या संदर्भात पुनर्विचार याचिका दाखल केलेली नाही आणि न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षकांनी tet उत्तीर्ण करावी असेही पत्र काढलेले नाही. त्यामुळे उतारवयात शिक्षकांची चिंता वाढलेली आहे. फेब्रुवारी 2013 नंतर शिक्षक भरतीसाठी tet बंधनकारक केली आणि त्यानुसार भरती प्रक्रिया पार पडल्या. मात्र त्यापूर्वी टीईटीची अट नसल्याने डीएडच्या गुणांवर शिक्षक भरती करण्यात आली. आता सर्वोच्च न्यायालयाने देशातील सर्व शिक्षकांसाठी ज्यांचे वय 52 वर्षापर्यंत आहे त्यांना tet बंधनकारक असल्याचा निकाल दिला आहे. त्यासाठी न्यायालयाने 2 वर्षाची मुदत दिली असून मुदतीत tet उत्तीर्ण न झाल्यास संबंधितावर सक्तीच्या सेवानिवृत्तीची कारवाई केली जाईल असाही इशारा देण्यात आला आहे. दुसरीकडे पदोन्नतीसाठी देखील tet बंधनकारक असल्याचे निकालात नमूद आहे. त्यामुळे राज्य शासनाने आता केंद्रप्रमुखांची पदभरती करण्याचा निर्णय घेतला, त्यासाठी देखील या निकालामुळे अडचणी येणार आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाच्या निर्णयाकडे राज्यातील 1.5 लाख शिक्षकांचे लक्ष लागले आहे. या निर्णयावर राज्य शासन सरकारची ठोस भूमिका घ्यावी यासाठी अनेक शिक्षक संघटना आता रस्त्यावर देखील उतरण्याच्या तयारीत आहे. बघा, शिक्षण नव्हे वर्ग कोणता हे महत्त्वाचे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार ज्या शिक्षकांची नियुक्ती इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गावर झाली आहे त्यांना tet बंधनकारक आहे. त्या निर्णयानुसार जे शिक्षक डीएड किंवा बीएड झालेले आहेत हे महत्त्वाचे नसून वर्ग महत्त्वाचे आहे असं महेश पालकर, संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण यांनी सांगितलं. केंद्रप्रमुखांची पदोन्नतीला सुद्धा अट. बघा, या ठिकाणी 50% जागा या भरतीने व 50% जागा पदोन्नतीने भरल्या जाणार आहेत, परंतु त्यासाठी सुद्धा tet बंधनकारक असल्यामुळे पुन्हा सुरू झालेली भरती पुन्हा रखडते की काय असा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तेव्हा आता शिक्षक संघटनांनी आक्रमक होणे देखील महत्त्वाचे असून धन्यवाद मित्रांनो.